हाय.
Hello. Hello.
Hello hello. कोणाचं आहे ते कॅक्टस?
My toy.
आणि कुठं जायचं आपल्याला कॅक्टसला घेऊन?
Ball.
कोणासोबत जाणार आहे तू?
Yeah.
काय बाबा बरोबर? आणि दादूला? दादूला का नाही? दादूला का नाही ग? बंद नाही, चालू आहे ते. त्याला सांग कोण कोण येणार आहे. हा, हॅलो, कोण बोलतोय? तुला कोणाला फोन करायचा आहे? दादाला. अजून दे, आपण बंद करू. अजून कोणाला? हा, केलं केलं. हॅलो कर, हॅलो हॅलो बोल ना तू, बोल ना. हा, खवा खाल्ला का? हा, काय खाल्लं? काय खाल्लं? कोणाशी बोलतोय तू? मार्तंड कोणाशी बोलतोय? हा, हो बंद झालं, पण तू कोणाशी बोलतोय फोनवर? तुला कोणी आणलंय हे? कोणी आणलंय कॅक्टस तुला? आत्तूनी. कोणी आणलंय? कोणी आणलंय? तू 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 हा, तू बोला तू. हा, आत्तूने आणलंय ना. आत्तूला thank you बोलला का तू? तिकड जाऊन नाही बोलायचं, आता बोललं तरी चालेल. जाऊन नाही बोलायचं. आत्तूने आणलं ना कॅक्टस? आत्तूने आणलं. हा, आणि आत्तूने अजून काय आणलं? रिमोटची गाडी आणली ना, छान छानवाली.
Baby,
हा, बंद नाही हो, चालू आहे. तू बोल, तू बोलल्यावर चालू होतं.
हॅलो.
<laughs> त्याला तुझं नाव सांग त्या कॅक्टसला. हाय का? हाय. त्याला फ्लँकेज दे. तुझ्या बरोबर बोलतोय ना तो? तुझ्या बरोबर? हा. नाही झालं दीदीचं, बंद आहे दीदीचं. हो ना दीदी, हे जुनं आहे ना आपलं, बंद झालं. हो, बंद झालं दीदी तुझं ते. तुम्हीच केलंय फेकून फेकून ते बंद. कोणी फेकून दिलं होतं? न्यू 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 आणायचं का मग? ठीक आहे. कोण आणाल तुला न्यू? बंद झालं पण कोण? आत्तूच आणा. आत्तूला सांग आणायला. आत्तूला म्हणा घेऊन ये. आत्तू घेऊन ये, कॅक्टस घेऊन ये. नीट बोल, नीट सांग. बोल आत्तूला सांग. आत्तू कॅक्टस आण बोल. <laughs> काय करायचं? कुठं न्यायचं?
बुलबुल.
आणि तू सँडल कोणाचे घातले ते? भुरभुर करती. येते का तुला चालता ते सँडलनी? कोणाचे सँडल आहेत? तुझेच आहेत. तू कॅक्टस कोणाचा आहे? आणि तो बंद पडलेला कोणाचा आहे? मग न्यू न्यू आणायचा आहे ना? आणायचं आहे का न्यू न्यू? न्यू न्यू आणायचं आहे का कॅक्टस? ओय, काय आणायचंय तुला? बंद झालं मग न्यू न्यू कोणाकडून आणायचंय? आत्तूकडून. आत्तूला सांग घेऊन ये.
इकडं बघून सांग, इकडं बघून सांग. हा, आता बोल बोल. चिडून नाही बोलायचं, नीट बोलायचं. आज तू घेऊन ये. काय आणायचं? कॅक्टस. कोणाला रागवती तू? कोणाला रागवती? टीव्हीला रागवती? टीव्हीला का रागवती? टीव्हीने काय केलंय? पावसाला रागवत होती ना त्या दिवशी तू? पावसाला रागवत होती ना? हा, पावसाने काय केलं होतं तुझी चेअरला? काय केलं होतं? ओलं ओलं केलं होतं ना? मग त्याला रागव पावसाला मग. अगं, एवढ्या मोठ्याने ओरडून काय सांगते त्याला तू? ओलं केलं, काय केलं ओलं? चेअर ओली ओली केली तुझी. जा घरी म्हणा, तुझ्या घरी जा. त्याला बोल तू. जुजू नाही करत तो. त्याला म्हणतो जुजू करत जा तुमच्या घरी जाऊन. सांग. कुठं जुजू करल तो? <laughs> आईच्या मांडीवर. आणि चांद मामा कुठं जुजू करतो? आईच्या मांडीवर जुजू करतो. आणि तू? तू नाही करत आईच्या मांडीवर जुजू? असं खरं खरं सांग, खरं खरं. इकडं बघ, इकडं बघ. खोटं बोलते ना तू? कशी चालते काय हिरोईन मारतण. काय पाहतोस तू? तुझी नाही आहे बाबा तू सँडल तुझा नाही आहे, दीदीचा आहे.
तुला आणायचा न्यू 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 आणायचा मारतन तुला? न्यू न्यू नाही मारतन, नाही मारतन.